जाती धर्माच्या नावावर वातावरण खराब करणाऱ्या महंत रामगिरी महाराज तसेच आमदार नितेश राणे यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी मुंबईच्या काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड यांनी केली आहे. maharashtra तील कायदा सुव्यवस्था रसातळाला गेली आहे. सत्ताधारी पक्षाचे अनेक आमदार खासदार उघड उघड धमक्या देत आहेत. ते पोलिसांनाही जुमानत नाही. घरात घुसून मारू, मशिदीत घुसून मारू अशा उघड धमक्या भाजपचे खासदार नारायण राणे आणि आमदार नितेश राणे हे देत आहेत. भाजप आमदार नितेश राणे सातत्यानं प्रक्षोभक आणि चिथावणीखोर विधानं करतायत. दोन्ही राणेंचे पोलीस संरक्षण काढून घ्या, त्यांच्यावर कठोर कारवाई करा अशी मागणी मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा खासदार वर्षा गायकवाड यांनी केली आहे. खासदार वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली मुंबई काँग्रेसच्या शिष्टमंडळाने मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर यांची भेट घेत त्यांना निवेदन दिलंय. यावेळी माजी मंत्री अस्लम शेख, आमदार अमीन पटेल, माजी खासदार डॉक्टर भालचंद्र मुणगेकर, माजी आमदार वीरेंद्र बक्षी, सचिन सावंत, संदीप शुक्ला उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार वर्षा गायकवाड म्हणाल्या, राज्यातील सामाजिक वातावरण बिघडविण्याचं षडयंत्र दिसत असून जाणीवपूर्वक चिथावणीखोर विधानं केली जात आहेत. रामगिरी महाराज यांनी देखील दोन धर्मात तेढ निर्माण करणारं वक्तव्य केलंय, त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे. तसेच नितेश राणेंनी सातत्यानं प्रक्षोभक विधाने केली असून त्यांच्यावर देखील कारवाई होत नाहीये. यावरून गृहमंत्री devendra फडणवीस यांचं त्यांना अभय आहे हे स्पष्ट दिसतंय. पण maharashtra त जाती धर्माच्या नावावर सामाजिक वातावरण बिघडवून कोणी त्याचा राजकीय लाभ उठवण्याचा प्रयत्न करत असेल तर ते खपवून घेणार नाही, असा इशारा देखील खासदार वर्षा गायकवाड यांनी दिला. प्रतिनिधी Anubhav Bhagwat, news today 24, Mumbai.